आता वाजलेत पाच आणि मी तुम्हाला माझी पाच ते दहाची रात्रीची रुटीन आणि क्लिनिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि तेव्हा आपल्या घरातलं खरकटं, धूळ, कचरा आपण स्वच्छ करायचा असतो. आपण बायकाही घरातली स्वच्छता, हा नीटनेटकेपणा, धूळघाण काढणं अगदी आत्मीयतेने करत राहतो. आणि ही स्वच्छता म्हणजे फक्त स्वच्छता नसते, तर हे आपल्या कुटुंबावरचं प्रेम असतं. ही स्वच्छता करणं म्हणजे आपल्या मनाला शांत करणं असते. आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते. दररोज आपण थोडा वेळ दिला ना की स्वच्छता आपली सवयच बनून जाते. तर प्रत्येक गृहिणीमध्ये चांगल्या सवयी असतात आणि आपण अशाच चांगल्या सवयी घेऊ आणि प्रत्येक दिवशी भेटत राहू. आता झाडलोट होत आली आहे, स्वच्छता झाली आहे, घर अगदी चमकत आहे आणि ह्याच्यानंतर तर एक कप चहा बनतोच. आणि प्रत्येक संध्याकाळ आपण रोज अशीच खास बनवूया. आनंदाने आणि प्रेमाने केलेलं कुठलंही काम आहे ना, मनाला जी खुशी देऊन जाते ते कोणतंच तशी कोणतीच खुशी आपल्याला भेटत नाही. अंगण, घर, ओटा सगळं स्वच्छ झाडून झाले आणि आता आपल्या पुढच्या कामाला लागायचे. संध्याकाळची वेळ पण खूप छान असते, खूप छान वातावरण असतं. आता आहे ना, सकाळी जी जेवणानंतरची जी भांडी घासून ठेवली होती ना, ती सर्व भांडी मी मांडणीला वगैरे लावून देते. कारण की भांडे लावून दिले की मग आपल्याला व्यवस्थित घेता येतात. पाटीत भांडे असले की मग ते खूप शोधावे लागतात, ओढावे लागतात, खालचे वर, वरचे खाली. मग मी आता ते सर्व भांडे व्यवस्थित ज्याच्या त्याच्या ठिकाणी लावून देते. ग्लासांच्या जागेवर ग्लास, तांब्याच्या जागेवर तांबे, ताटाच्या जागेवर ताटं, सगळे भांडे ज्याच्या त्याच्या ठिकाणी ठेवून देते. कारण की प्रत्येक वस्तूला एक फिक्स असं ठिकाण असतं आणि आपण त्या वस्तू तिथे ठेवल्या की आपल्याला पटकन लगेच हातात येतात. तर मुलीने घेतली होती. तिचं लग्न झाल्यानंतर जेव्हा मी तिच्या घरी पहिल्यांदा तिला भेटायला गेले ना, तेव्हा ही साडी तिने मला घेतलेली.
चोपून अशी छान बसते. कलर पण चांगला आहे आणि एकदम हलकी आहे, अशी जड वगैरे नाही आहे, काही त्रास होत नाही घातल्यावर. तर मला तर खूप आवडली. तुम्हाला आवडली की नाही मला कमेंटमध्ये सांगा, कशी वाटते आणि कशी दिसते ते. तर चला आता आपल्या कामाला लागू. फ्रूट ठेवायचं भांडं आहे ना, मी डीमार्टमधून आणलं होतं. पाहिल्यावरच मला याचा शेप आकार खूप आवडला आणि मग मी याच्यामध्ये फ्रूट ठेवत असते. तर हे शशाने सकाळी आणले होते फ्रूट, मोसंबी आणलेले आहेत. तर बघा हे असे ठेवते मी याच्यामध्ये. तर हे आहेत ना, एक शेतकरी आला होता मोसंब्या घेऊन, तर त्याने ना तर ह्या मोसंब्या शंभरला अडीच किलो दिल्या आणि आम्ही नेहमी त्याच्याकडेच घेतो.
शंभरला अडीच किलो.
खूप गोड आहेत ह्या.
आणि उन्हाळ्यामध्ये अशी रसदार फळं खायला पण चांगले वाटतं, फायबर भेटत असतं, तर असे आंबट फळं खायचे. तर छान आहेत मोसंब्या. आणि हे अननस पण आणलं होतं. तर हे अननस कितीला आणलं होतं रे? मला अननस पण खूप आवडतं. तर हे कितीला आणलं?
साठ रुपये.
मला असं वर बघावं लागतं त्याच्यामुळे तुम्हाला.
अगं लय भारी येते असं.
हे अननस पण आणलं होतं आणि हे अननस साठ रुपयाला. हे पण खूप पिकले आणि वास पण खूप त्याचा असा छान येते पिकल्यासारखा. तर हे अननस पण मी आता हे ठेवून देते असं. आणि फ्रुटीश मी इथे ठेवत असते अशी.
तर आहे ना आता साडेसहा वाजलेत आणि मी दिवाबत्ती करून घेते. देवाला दिवा लावते, तुळशीपुढे पण दिवा लावते. दिवा लावल्याने आपलं मन अगदी प्रसन्न होतं आणि घरात पॉझिटिव्हिटी पण राहते.
चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला पण लागायचं आहे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी कढी भात आणि ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे. तर कढी शशांकला खूप आवडते ना.
शशांकच्या पप्पांचं चाललंय टी व्ही पाहायचं काम, टी व्हीचा आवाज येतोय आणि शशांक पण आलाय, जरा बाहेर गेला होता.
आला का?
हम्म आलो.
ये, भूक लागली का?
एकदम. हम्म भूक लागली, जेवलो नाही अजून, काहीच नाही खाल्लं.
चल टरबूज देते कापून तुला, चल थंड एकदम मस्त.
हम्म चल.
तर तो बाहेर गेला होता त्याच्या कामासाठी, आत्ताच आलाय आणि म्हणत होता की खूप भूक लागली. तर आता पटकन त्याच्यासाठी ना स्वयंपाक बनवते. तर
सकाळी गेलेला आणि बाहेरचं खात नाही ना, मग त्याच्यामुळे त्याला खूप भूक लागलेली आहे. तर इथे आहे ना मी आता कढीची तयारी करते. तर कढी तयार करण्यासाठी आहे ना मी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये अगदी ठोसर वाटून घेणार आहे. मिरची कट करून टाकली कढीला तरी चालते, पण मी अशी वाटूनच टाकते, म्हणजे मिरची सगळ्या कढीमध्ये सारख्या प्रमाणात तिखटपणा येतो. तर इथं मी आहे ना हे दही घेतलं आहे आणि हे दही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकणार आहे. म्हणजे दह्याला आहे ना चांगला घट्टसरपणा येतो आणि आपली कढीही चांगली घट्टसर होते. तर आता हे थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. फिरलं म्हणजे दही आणि बेसन असं मिक्स होईल छानपैकी.
गॅस पेटवला आहे, गॅसवरती कढई ठेवली. कढई तापलेली आहे चांगली आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकते फोडणीसाठी. आणि बघा हे दही आणि बेसन असं झाले मिश्रण, तर छान झाले. आता तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ना मी पाव चमचा मोहरी टाकणार आहे. आणि मोहरी चांगली तडतडली की मग थोडंसं जिरं टाकणार आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, हे सर्व मिश्रण टाकून चांगलं परतून घ्यायचं. हिंगाने कढीला चव छान येते. आणि मग हे दही जे फिरवलेलं होतं ना, मग ते मी त्या फोडणीमध्ये टाकलं आणि आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकायचं. जेवढं दही होतं तेवढंच पाणी किंवा मग थोडंसं जास्त टाकलं तरी चालतं. आणि दही हे फ्रेश घ्यायचं, जास्त आंबट नाही घ्यायचं, मग कढी खूप आंबट होते आणि खायला जास्त मजा नाही येत. तर वरून कोथिंबीर पण टाकली आणि आपली अशी छान कढी तयार झाली आहे. तर खाली ना खूप पसारा झाला होता, तर थोडंसं क्लीन करून घेतलं आणि एक वाटी तांदूळ घेऊन मी त्याचा थोडासा भात पण लावते. तर हे मी इंद्रायणी तांदूळ घेतले, तर आम्हाला इंद्रायणी तांदूळाचाच भात आवडतो. तर मंद गॅसवर कढी ठेवली होती उकळायला, कढी पण उकळली छानपैकी. आता मी बाजूच्या गॅसवर कढी उतरून ठेवते कढई आणि इकडे भात करून घेते. तर बाजूला उतरून ठेवले बघा. आणि आता ह्या गॅसवरती मी भाताचं कुकर ठेवते आणि कुकर पण झालंय आपला अगदी तीन शिट्ट्यामध्ये भात छान मऊशी.
तर उन्हाळ्यामध्ये ना ज्वारीची भाकरी हलकी फुलकी आणि पचायला पण चांगली असते. तर उन्हाळ्यामध्ये आम्ही ज्वारीच खातो आणि पावसाळा जर आला ना मग पावसाळ्यामध्ये बाजरीची भाकरी करतो. तर शेतात दोन्ही प्रकारचं धान्य पिकतं, बाजरी, ज्वारी आणि गहू सुद्धा. धान्य आहे ना घरचंच असतं आमचं.
तर आहे ना भाकरी, ज्वारीच्या भाकरी करायच्या म्हटलं की त्याला जास्त वेळ लागत नाही आणि मला भाकरी छान येतात आणि पटकनही होतात. तर अशा मी तीन चार भाकरी बनवल्यात आणि थोड्याशा थंड होण्यासाठी ठेवल्यात. तर आता शशांक आणि मी जेवण घेणार आहोत. आम्ही दोघं तसं लवकरच जेवण करतो, जास्त उशिरापर्यंत थांबत नाही. कढी, भात आणि भाकरी, त्याच्यासोबत कांदा घेतला आहे मी आणि त्याचा ती मालिका लावलेली होती आणि तो बघत होता. तर आता आमच्या दोघांचे जेवण झाले आणि हे भांडे वगैरे ते मी घासून स्वच्छ करून ठेवते. रात्रीचं किचन क्लिनिंग करून ठेवलं आणि भांडे वगैरे घासून स्वच्छ करून ठेवले तर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मग अगदी फ्रेश वाटतं, कामाचा कंटाळा येत नाही. असं म्हटलं जातं की रात्री ल लक्ष्मी आपल्या घरामध्ये फिरून जाते. तर आपण आहे ना रात्रीचं खरकटं सगळं स्वच्छ केलेलं पाहिजे आणि जर खरकटं राहिलं तर आपल्या घरामध्ये खूपट वास येतो किंवा झुरळे होतात, चिलटं होतात आणि त्यामुळे आपलं आरोग्यही धोक्यात येतं.
आणि हे सगळं आवरून आपण स्वच्छ झोपलो ना तर झोपही निवांत येते, उद्याचं काही टेन्शन राहत नाही. आणि सकाळी उठल्यानंतर मूडही आपला चांगलाच राहतो. तर स्वयंपाक झाल्यानंतर मिक्सरला मी एक हात फिरवते. जी तेलाची बॉटल असते ती तेलाची बॉटल पण पुसून घ्यायची, तिला पण आपले खरकटे हात लागलेले असतात. आणि हे थोडे थोडे कण जे असतात ना त्यालाच मग झुराळं होतात आणि थोडे थोडे करून मग झुराळांचा वावर खूप होतो घरामध्ये आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. भांडे घासून झाल्यानंतर बेसिनसुद्धा स्वच्छ करायचं. नळ असतात त्यात ते पण साबण लावून स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला पण आपले खरकटे हात लागलेले असतात. आणि बेसिन धुतलं की मग ते एकदम कोरडं करू होऊन द्यायचं. फॅन लावायचा आणि ओटा, बेसिन, गॅसची शेगडी सगळी कोरडी झाली म्हणजे मग चिलटं वगैरे होत नाही आणि वास पण येत नाही. तर अशा प्रकारे माझी पाच ते दहाची मी तुम्हाला क्लिनिंग दाखवली. आणि शेवटी माझे किचनची फरशी पुसायची राहिली होती तर ती फरशी मी पुसून घेतली.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजची माझी रुटीन आणि किचन क्लिनिंगचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आवडला नसेल तरी एक छानशी कमेंट करा. तुमचं प्रेम आणि पाठिंबा असाच राहू द्या. सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, ऐश्वर, शांती लाभो हीच प्रार्थना. तर परत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. जय महाराष्ट्र.